नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sangharsh Yoddha या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक घडामोडीवर, जिथे सोनं आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंनी सर्व रेकॉर्ड मोडीत काढले आहेत. मार्केट उघडताच जी घोडदौड सुरू झाली आहे ती केवळ आकड्यांची नाही, तर ती जागतिक राजकारण, युद्धजन्य स्थिती, आर्थिक अस्थिरता आणि गुंतवणूकदारांच्या मानसिकतेची आहे. आज तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, आठवड्याचा पहिला व्यापारी दिवस आणि याच पहिल्याच दिवशी सराफा बाजारात भूकंपासारखी हालचाल पाहायला मिळाली आहे. कालच म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीलाच सोनं आणि चांदीच्या किमतींनी रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली होती आणि आज तीच तेजी आणखी वेगाने पुढे जाताना दिसते आहे. सर्वात आधी बोलूया चांदीबद्दल. मित्रांनो, काल चांदीने इतिहास रचला. तीन लाख रुपयांचा टप्पा पार करणारी चांदी आज मार्केट उघडताच थेट तीन लाख दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयांपर्यंत पोहोचली. मार्केट सुरू होताच जवळपास दोन हजार रुपयांची झपाट्याने वाढ. यानंतर थोडीफार घसरण झाली, पण तरीही चांदीचा दर हा इतिहासातील सर्वोच्च पातळीवरच राहिला आहे. ही केवळ आकड्यांची वाढ नाही, तर ही वाढ सांगते की जागतिक स्तरावर अनिश्चिततेचं वातावरण किती गंभीर झालं आहे. आता सोन्याबद्दल बोलूया. आज सोन्याच्या वायद्याची किंमत पोहोचली आहे एक लाख सेहेचाळीस हजार दोनशे साठ रुपयांवर. कालच्या तुलनेत जवळपास एक हजार रुपयांची वाढ. सराफा बाजारात चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये आणि बावीस कॅरेट सोनं एक लाख चौतीस हजार साठ रुपये. म्हणजेच ज्यांनी सोन्यात गुंतवणूक केली आहे त्यांच्यासाठी हा काळ फायदेशीर आणि जे खरेदी करणार आहेत त्यांच्यासाठी हा काळ विचार करण्याचा. पण प्रश्न असा आहे की अचानक ही एवढी प्रचंड वाढ का? याचं मूळ कारण आहे जागतिक राजकारणात वाढलेला तणाव. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठी धमकी दिली आहे. ग्रीनलँडवरील अमेरिकेच्या नियंत्रणाला विरोध करणाऱ्या आठ युरोपियन देशांवर नवीन आयात कर लादण्याचा इशारा. Denmark, Norway, Sweden, France, Germany, United Kingdom, Netherlands आणि फिनलँड या सर्व देशांमधून अमेरिकेत येणाऱ्या वस्तूंवर एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून दहा टक्के कर लावण्याची घोषणा. इतकंच नाही, तर जर जूनपर्यंत ग्रीनलँडचा प्रश्न सुटला नाही तर हा कर थेट पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवला जाईल, असा इशाराही ट्रम्प यांनी दिला आहे.
यामुळे युरोपियन युनियनमध्ये खळबळ उडाली आहे. यूचे कायदेकर्ते अमेरिकेसोबतचा व्यापार करार रोखण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच जागतिक व्यापार युद्धाचं सावट पुन्हा गडद होत आहे. आणि जेव्हा जेव्हा जगात युद्ध, राजकीय तणाव, आर्थिक अनिश्चितता वाढते, तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळतात आणि सुरक्षित गुंतवणूक म्हणजे सोनं आणि चांदी. म्हणूनच शेअर मार्केटमधील जोखीम टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसा मौल्यवान धातूंमध्ये वळवला जात आहे. याच कारणामुळे सोनं आणि चांदी या दोन्हींच्या किमतींनी नवे उच्चांक गाठले आहेत. आजची परिस्थिती पाहता असं स्पष्ट दिसतंय की ही वाढ केवळ एका दिवसाची नाही, तर जागतिक अस्थिरतेचं प्रतिबिंब आहे. ग्रीनलँड वाद, युरोप अमेरिका तणाव, नवीन कर धोरण आणि संभाव्य व्यापार युद्ध या सगळ्याचा थेट परिणाम मौल्यवान धातूंच्या किमतींवर होत आहे. मित्रांनो, आजची ही चांदीची ऐतिहासिक घौडदौड आणि सोन्याचा नवा विक्रम हे केवळ आर्थिक बातमी नाही, तर येणाऱ्या काळातील जागतिक घडामोडींचा इशाराही आहे. जर हा तणाव असाच वाढत राहिला तर सोनं आणि चांदी अजूनही नवे रेकॉर्ड बनवू शकतात. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक उद्देशाने तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये दिलेली माहिती ही सार्वजनिक घडामोडींवर आधारित आहे. कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. Sangharsh Yoddha चॅनलवर कोणत्याही आर्थिक नफा तोट्यास जबाबदार राहणार नाही.